नमस्कार मंडळी, मी sneha Patil आपल्या या सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पाहू शकताय, माझी छोटीशी साफसफाई चालू आहे. हे आहे आम्हाला गावचं फिलिंग देणारं आमचं जिन्यावरील छोटंसं किचन. खरंच गाव म्हटलं की शेती, जनावरे, चूल ह्याशिवाय गाव पूर्णच होत नाही, नाही का? गॅस शेगडी, थोडंसं मॉडर्न किचन खाली आहे. तुम्हाला तर माहीतच झालं असेल, चपाती, भाकरी, कधी कधी भाजी आम्ही चुलीवरतीच बनवतो. आता आपल्या जुन्या फॅमिली मेंबर्सचा आणि माझा चांगलाच परिचय झाला आहे, पण तरीही जे न्यू फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना मी माझी ओळख करून देते. मी सौ स्नेहा किरण पाटील हे माझं सासरचं नाव. माझं माहेर कवठेएकंद, जे दसऱ्याच्या फटाके आतषबाजीसाठी प्रसिद्ध आहे. पण खरं सांगू का, मी या गावामध्ये कधी राहिले नाही. वडिलांची शेती आहे, पण कधी पाहिली नाही. आता तुम्ही म्हणाल, असे का हो ना, तर सांगते. माझे पप्पा लहान असल्यापासून सांगलीमध्ये स्थायिक होते, कारण पप्पांचे वडील म्हणजेच माझे आजोबा पोलीस क्षेत्रात होते. त्यानंतर पप्पा, काका हेही पोलीस भरती झाले. त्यामुळे नोकरी या एकमेव कारणामुळे आमचा गावाकडे राहण्याचा संबंधच आला नाही. माझं शिक्षण सिटीमध्ये झालं. तसं माझ्या मम्मीचं माहेर म्हणजेच माझं आजोळ कवठेपिरान हेही छोटंसं गाव पूर्वी होतं. आता खूप मोठा गावाचा विस्तार झाला आहे. पण माझ्या आजोळातील जुन्या खुणा, मायाळू ऊब, हिरवाई, प्रेम आजही जशीच्या तशी माझ्या स्मरणात आहे. माझे स्वर्गीय आजोबा म्हणजेच माझ्या मम्माचे वडील, आम्ही त्यांना दाजी म्हणत असू, आणि माझं आजोळ असणारं गाव हे समीकरण माझ्या खूप हृदयाजवळचं आहे. आजही त्यांच्या आठवणीने डोळ्यात खूप पाणी येते. त्यांनी आम्हाला पोहायला शिकवलं, शिक्षणाची गोडी लावली आणि आम्हा नातवंडांना मुंबई दर्शनसुद्धा घडवून आणलं. माझे आजोबा प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर होते. मग ते राजकीय असो, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक किंवा सांस्कृतिक असो, सर्व गुण संपन्न असे माझे आजोबा होते. गावाचा संबंध हा थोडाफार आजोळमुळेच आला. सिटीमध्ये मम्मी पप्पा दोघेही जॉबला, आम्ही दोघी बहिणी आणि माझा लहान भाऊ दिवसभर शाळेत. मम्मीच्या जॉबमुळे घरात धुणं, भांडी, लादी पुसण्यासाठी बाई. यामुळे कामाची जबाबदारी कधी माझ्या अंगावरती जास्त आलीच नाही. काहीतरी कधीतरी नवीन पदार्थ बनवणे आणि खाणे इतकंच. आईवडिलांच्या घरी कधी उन्हाचे चटके बसलेच नाहीत. माझं सासरचं गाव पाडळी. माझ्या लग्नापूर्वी मी लहान असताना, मे बी चौथी किंवा पाचवीमध्ये असताना मी या गावात आले होते. माझ्या काकाचं लग्न याच गावात झालं. माझ्या मम्मीची मावशी याच गावात राहते. जेव्हा कधी या गावाकडे येण्याचा माझा प्रसंग असायचा, त्यावेळी मला हे गाव खूप ओसाड, दुष्काळग्रस्त किंवा भकास वाटायचं. सगळीकडे रखरखतं ऊन, मोठमोठे दगड, लांब लांब दिसणारी वस्तीवर राहणारी घरे आणि या घरापुढे झाडेही फार नसायची. मी मनातच म्हणायचे, बापरे, इकडे लोक कसे राहतात, हे मला लहानपणापासूनच वाटायचं. आणि आता पहा, अशाच गावात राहून मला 10 वर्ष पूर्ण झाली.
आता तुम्ही म्हणाल, ज्या गावाला मी इतकं बोलत होते त्या गावात मी इतक्या सहजासहजी सासर म्हणून कसं निवडलं किंवा मी कशी काय तयार झाले. पण खरं सांगू का, आम्हा मुलींना वयाच्या ठराविक टप्पा पूर्ण केला की हळूहळू शहाणपण येऊ लागतं. आम्हा मुलींसारखं ॲडजस्टमेंट कोणालाही जमत नाही. आम्हाला खूप ॲडजस्ट करून घ्यावं लागतं. आता हेच पहा ना, तुम्ही 2 दिवस जरी कुठं पाहुण्यांच्या घरी गेला तर किती अवघडल्यासारखं होतं. कधी आपल्या घरी जाईन, आपल्या माणसांजवळ जाईन असं होतं होतं ना. मग तर आम्ही मुली अनोळखी गाव, अनोळखी घरं, अनोळखी माणसं यांच्यामध्ये राहून सर्वांना आपलंसं करून घेतो. सासर ग्रामीण असो की सिटी, ॲडजस्ट करतो. घर साधं कौलारू असो किंवा बंगला असो, ॲडजस्ट करतो. ज्याप्रमाणे हाताची बोटे सारखी नसतात त्याचप्रमाणे सासरमधल्या प्रत्येकाचा स्वभाव सारखा नसतो. कोण मिरचीसारखं तिखट तर कोण कारल्यासारखं कडू, तर कोण खडी साखरेसारखं गोड समजून घेणारं. अशा वेगवेगळ्या स्वभावाच्या माणसांना देवापुढे ठेवलेल्या ताटातील प्रसादाप्रमाणे आम्ही स्वीकारतोच. तसंच काहीसं माझं झालं. गाव आवडत नव्हतं, पण आमचा आहोंचा स्वभाव सर्वांना आवडला. माझ्या माहेर जास्तीत जास्त सर्वांचा शिक्षक पेशा आणि यांचाही तोच. मग काय, माझं मन जुळो अगर न जुळो, घरच्यांचं लगेच जुळालं. जणू काही हेच सगळे माझ्या जागी नांदणार होते. बघा ना. मग काय, सर्वजण समजावू लागले, अगो तुला कोण कायमची त्या गावामध्ये ठेवणार आहे आणि बदली वगैरे झाल्यानंतर तुम्ही बाहेर पडालच ना, जणू काय यांना भविष्य माहीतच आहे. शेवटी काय, स्वभाव महत्त्वाचा होता ना. खरंच आमचं नाणं 10 वर्षापूर्वी जसं खणखणीत होतं ना, तसंच आजही आहे बरं का. मला समजून घेणं, छोट्या छोट्या अपेक्षा पूर्ण करणं, प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करणं, रिस्पेक्ट देणं आणि हा स्वभाव जरासुद्धा बदलला नाही खरंच. आणि एका बायकोला या व्यतिरिक्त दुसरं काहीच अपेक्षित नसतं. शेवटी काय, मग मी दिला होकार आणि 15 डिसेंबर 2014 रोजी ज्या गावाला बोलत होते त्याच गावात लग्न करून आले आणि इथून पुढे माझ्या आयुष्यात नवीन फिल्म सुरू झाली. हसू नका खरंच. लग्नाआधी फॅन्सी ड्रेस, हेअरस्टाईल, नखे वाढवणे, मॅचिंग नेलपेंट, काजळ, मॅचिंग इयरिंग्स सगळं काही मागं पडलं. देश तसा वेश ठेवण्याचं माझं काम चालू झालं. साडी, चापून चुपून वेणी, टिकली, बांगड्या, अगदी साधं राहणीमान. फिल्म चालू, पण मेकअप not allowed. मला या गावामध्ये ॲडजस्ट होण्यासाठी सुरुवातीचे 6 महिने गेले. कसं असतं, सिटीतून ग्रामीण भागात येणं, उच्च शिक्षण घेऊन कमी शिक्षण असणाऱ्या भागात राहून प्रत्येकाला समजून घेणं वाटतं तितकं सोपं नसतं हं. काही गोष्टी आपल्याला कधी बुद्धीला न पटणाऱ्या असतात, पण समोरच्याचं मन न दुखवता त्या आपल्याला मान्य कराव्या लागतात. मग करतो की नाही आम्ही खूप मोठी ॲडजस्टमेंट.
पण एखाद्या वाळवंटात रखरखत्या उन्हात असणारं झाडाचं रोपटं जसं मनामध्ये गारवा निर्माण करतं, तसंच हळूहळू या गावातील, या घरातील माणसांचे स्वभाव, साधं राहणीमान, मनाचा मोठेपणा, त्यांची कामावर असणारी निष्ठा, भोळेपणा याने माझ्या मनात गारवा निर्माण केलाच. येथील शेती, जनावरे, पांढरी माती यामध्ये मी सतत आजोळची फिलिंग अनुभवली. सतत मी माझ्या आजोबांना जवळ अनुभवलं. या गावामध्ये वर्षभर होणारे आणि स्मरणातून गेलेले सण, उत्सव, जुन्या रीती जवळून पाहायला मिळाल्या. तसेच गावामध्ये होणारे पारायण जे सध्या चालू आहे, यात्रा, गावामध्ये हंगामानुसार होणारी इतर कामे, यातून दिवस नाही, महिने नाही तर अख्खे वर्ष कसे निघून गेले हेच कळत नाही. मम्मी पप्पांच्या घरी इकडचं ताट तिकडं न करणारी मी ग्रामीण भागातील एकत्र कुटुंबातील सर्व जबाबदारी पेलते आणि तेही आनंदाने. याचा आता मलाही अभिमान आहे.
शाबास बेटा.
पण याचं सगळं श्रेय जातं माझ्या कुटुंबातील प्रत्येक फॅमिली मेंबर्सना, ज्यांनी मला समजून घेतलं आणि मला त्यांना समजून घेण्यासाठी वेळ दिला. तर मंडळी, या व्हिडिओमधून तुम्ही काय शिकलात हे कमेंटमधून मला जरूर कळवा. आणि मी तर शिकले बरं की जागा कशीही असो, ओसाड, रखरखती, पण आपल्या मायेने, प्रेमाने, मनाच्या मोठेपणाने तिथे गारवा हा निर्माण करता येतोच. तर चला मग, आपल्याशी गप्पा करत करत माझंही काम आलेलं आहे उरकत आणि फायनली मी थोडीशी स्वच्छता कशी केलेली आहे ती तुम्हाला दाखवते. आणि मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.